छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सिंदखेड राजा आणि लोणार तालुक्यामध्ये आज झालेल्या ढगफुटी पावसानं शेतकऱ्यांच्या हाताशी आलेले सोयाबीन आणि कपाशीचे पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय. प्रचंड पावसामुळे शेत जलमय झालं असून शेतकरी हताश आणि संताप संतप्त झाले आहेत. पळसखेड चक्का येथील बालाजी सोसे, पांडुरंग सोसे यांनी सरकारला इशारा देत विचारलंय की शेतकऱ्यांना न्याय देणार की शेतकऱ्यांचं रक्त पिणार? शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू सरकारला दिसत नाहीत का? गेल्या तीन वर्षांपासून सतत ढगफुटी, अतिवृष्टी आणि गारपिटीचा तडाखा बसूनही शासन मदतीच्या बाबतीमध्ये मौन आहे. दोन हजार तेवीसमध्ये नेते मंडळींनी गल्लीतून दिल्लीपर्यंत दौरे केले, आश्वासनांचा पाऊस पाडला, पण शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान झालं असूनही केवळ एकोणऐंशी टक्के मदत मिळाली आहे. अजूनही दोन हजार तेवीसच्या नुकसान भरपाईचे पैसे प्रलंबित आहेत. दोन महिन्यांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाची नोंद घेणारी किनगाव राजा येथील पर्जन्यमापक यंत्रणेची आकडेवारी चुकीची असल्यामुळे शेतकऱ्यांना न्याय मिळत नाहीये. परिस्थिती गंभीर आहे. शेतकऱ्यांनी सरकारकडे थेट सवाल केलाय, न्याय मागायचा कुणाकडे? शासनाच्या कागदोपत्री आकडेवारीवर अवलंबून राहणाऱ्या दडपशाहीमुळे शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. त्याचप्रमाणे किनगाव जट्टू येथील बसस्टँडकडून गावात येणाऱ्या मेन रोडच्या नाल्या खचलेली असल्यामुळे रोडला नदीचं स्वरूप निर्माण झालेलं आहे. या रस्त्यानं संपूर्ण पावसाळा संपत आला तरी कोणाचं लक्ष नाहीये. लहान लहान मुलांना शाळेमध्ये पाण्यातून जावं लागतं. याकडे ग्रामपंचायत कार्यालय आणि गावकरी यांचं दुर्लक्ष आहे. असं वाटतंय की हे सर्व एखादी दुर्घटनेची वाट पाहत आहेत, त्यानंतरच हे रस्त्याकडे लक्ष देतील. एखादी दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण असा प्रश्न पडतोय.
वल्ला दुष्काळ आमचा जाहीर करण्यात यावा और आम्हाला पन्नास हजार रुपये ही मदत भेटावी हीच विनंती आम्ही सरकार मायबापाला करतो. आणि आम्ही दुसरं काय म्हणू शकतो, कारण की आमचं ते मापक यंत्र तुमचं बंद पडलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला फक्त वल्ला दुष्काळाची मागणी करतो आणि आमच्या शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये मदत ही भेटावी हीच विनंती करतो आणि थांबतो.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.